तर जय शिवराय मित्रांनो, रोजच्या प्रमाणे आज पण मी कॉलेजला चाललो होतो आणि आज मी एकटाच नव्हतो तर मित्र सुद्धा सोबत होता.
इकडे
ट्रॅफिक मध्ये मी पंधरा वीस मिनिटं झाले अडकूनच बसलोय, पण ट्रॅफिक काही सुटना झालंय. पण व्हिडिओ काढताना मला एक कळत नव्हतं, बस जास्त हलती का फोन माझा जास्त हलतोय.
कॉलेजमध्ये आलो, मित्र म्हणले आज ब्लॉगर ब्लॉग झाला पाहिजे. मग मी पण म्हणलं तू बोललाय ना भाऊ, विषय संपलाच. मग तो बायो मध्ये माणूस जोडणे हाच आमचा धर्म असं लिहून जमत नाही भावा, त्यासाठी माणसं पण जोडावं लागतात. दुपारच्या टाइमला मस्तपैकी झाडाखाली जेवण करायला लागलो, एकच नंबर जेवण झालं आज. आईच्या हातच्या सगळ्या भाज्या गोड लागतात, फक्त कारल्याची भाजीच कडू लागते. काय विषय काय माहिती. हे आहे वाघोलीचं ग्रामदैवत म्हणजेच वाघेश्वर मंदिर. रोज मी मंदिराच्या आवारात येत असतो. तेवढ्यातच मला कळलं की काल मित्रांनी पार्टी केली आणि मला नाही बोलवलं. मला नाही बोलवलं का थांबा म्हणलं तुम्हाला बघतो दादा. मी पण काय केलं, डायरेक्ट त्यांच्या गर्लफ्रेंडला फोन लावला आणि म्हणलं ह्यांच्या अजून दोन दोन गर्लफ्रेंड आहे, दिली बांधायला लावून वीस. मग काय रात्री दोन दोन वाजेपर्यंत फोन यायला लागले मला त्यांचे. येऊ द्या म्हणलं, मी उचलतच नाही. मग रात्री आलो कटिंगच्या दुकानात. कटिंगच्या दुकानातला बाया म्हणला माझ्याकडं स्टँड आहे म्हणला व्हिडिओचं. मी म्हणलं दाखव बरं कसलं. बायाला म्हणलं बाहेर कुठं ट्रिपला जायचं असेल तर बरं पडतंय म्हणलं. हे एक सांगू का, मित्राच्या गर्लफ्रेंड त्याची बांधायला लावल्यावर राव लय हाणला राव मला, काय सांगू तुम्हाला, लय चोपला. मित्र जाता जाता म्हणला आता कधी पार्टी करायची असेल तर तुला नेल्याशिवाय राहणारच नाही, पहिला तुला फोन करतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.